मिरज येथील न्यायाधीश एन एम बंडगर यांचा मिरज ॲडव्होकेट्स बार असोसिएशनच्या वतीनं निरोप समारंभ आयोजित करण्यात आला. मिरज येथील दिवाणी आणि फौजदारी न्यायाधीश बंडगर यांचा कार्यकाळ पूर्ण झाल्याने त्यांची जालना येथे बदली झालेली आहे. या निमित्ताने मिरज ॲडव्होकेट बार असोसिएशनच्या वतीनं त्यांचा निरोप समारंभ आयोजित करण्यात आला. यावेळी मिरज येथील न्यायाधीश व्ही व्ही खुळपे, एन बी चव्हाण, सौ आर व्ही कांबळे यांच्या प्रमुख उपस्थितीत मिरज ॲडव्होकेट बार असोसिएशनच्या वतीनं न्यायाधीश एन एम बंडगर यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी बार असोसिएशनचे माजी अध्यक्ष शब्बीर अलासे, बी एम पाटील, के सी दुधगावे, अण्णा जाधव, शब्बीर वाडगर, वासुदेव ठाणेदार यांनी मनोगत व्यक्त केलं. यावेळी न्यायाधीश बंडगर म्हणाले, मिरज बारने सांस्कृतिक वारसा जोपासण्याचं काम केलं आहे. विधी सेवा समितीच्या विधी जागरूकता अभियानात हिरिरीने सहभाग नोंदवला आहे. बारच्या ज्येष्ठ विधिज्ञांनी नेहमी मार्गदर्शक म्हणून भूमिका निभावली आहे. बार आणि बेंचचे नाते प्रामाणिकपणे सांभाळण्याचं काम मिरज ॲडव्होकेट्स बारच्या सर्व सदस्यांनी पार पाडले आहे. भविष्यातही मिरज बारचे आणि माझे ऋणानुबंध कायम ठेवण्याचा प्रयत्न करीन, असे मनोगत न्यायाधीश एन एम बंडगर यांनी व्यक्त केले. यावेळी मिरज ॲडव्होकेट्स बार असोसिएशनचे अध्यक्ष मोहन खोत, उपाध्यक्ष गणेश खटावकर, सेक्रेटरी प्रवीण पाटील, पदाधिकारी आणि सदस्य मोठ्या संख्येनं उपस्थित होते. मिरज प्रतिनिधी आदिल मकानदार.
योगदान मला देता आलं, ग्रामीण भागामध्ये जाता आलं, ते तुमच्या सर्वांच्या सहकार्याशिवाय शक्य नव्हतं. विधी सेवा संदर्भामध्ये गेल्या एक दहा वर्षामध्ये विधी सेवाच्या संदर्भामध्ये माननीय हायकोर्टाचा आग्रह प्रचंड प्रमाणात वाढलेला आहे. न्यायाधीश म्हणून तुम्ही कोट घालून हेडक्वार्टरला बसायचं नाही, तुम्ही ग्रामीण जनतेपर्यंत पोहोचलं पाहिजे, त्यांना लिगल अवेअरनेस संदर्भात मार्गदर्शन केलं पाहिजे, संविधान असेल, अन्य कायदे असतील त्याच्याबद्दलचा तुम्ही प्रचार केला पाहिजे. आणि न्याय लोकांनीच कोर्टापर्यंत येण्यापेक्षा कोर्टाने देखील लोकांपर्यंत पोहोचण्याची भूमिका ही घेतली पाहिजे आणि ही भूमिका आम्ही बारच्या सहकार्याशिवाय घेऊ शकत नाही. आणि त्यासाठी आपण खूप मोलाचं सहकार्य केलं आणि आपल्यामुळेच जे काही इथं विधिसेवेचं काम झालं असेल गेल्या दोन वर्षामध्ये मी असताना, तर त्यामध्ये आपला हा मोलाचा वाटा आहे असं मी समजतो. आणखी काही ठिकाणी मला शाळामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी जावंसं वाटत होतं, परंतु काही मर्यादा असतात, काही पॉलिटिकल काही लिडरशिप असते त्या ठिकाणी, काही मॅटर्स पेंडिंग असतात, सबज्युडाईस असतात, तर त्यामुळे आपल्याला देखील न्यायालयाची शिस्त देखील पाळावी लागते. त्यामुळं काही मर्यादा आपण त्या संदर्भात घालून घेतल्या किंवा त्या पाळायची भूमिका घेतली. वकिलांनी कधी मी सांगितलं कार्यक्रमाला जायचं आणि टाळाटाळ केली किंवा नको नको म्हणले असं मला काही झालं नाही, जाणवलं नाही कधी. उलट पक्षी बऱ्याचदा आर्थिक भार सोसून देखील आपण त्या शासकीय कार्यक्रमामध्ये आपण सहभागी झाला, ते निश्चितपणे वाखाणण्यासारखा जोगा आहे. आणि त्यामधूनच मिरज बारची जनतेच्या प्रती किंवा पक्षकारांच्या प्रती असणारी एक कमिटमेंट ती देखील त्याच्यातून दिसून येते. बऱ्याच ठिकाणी आम्हाला असा अनुभव येतो की वकील तयार होत नाहीत, कुणाला तरी बळबळ.